इकडं माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या जे सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी जी आरक्षणाची सोडत जो रिपोर्ट आहे हे तीवृत्तासह आम्ही वगैरे साजरं केलं होतं आणि जवळजवळ सहा ते सात महानगरपालिकांमध्ये आयोगानं आपल्याला हिवाळी सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना की प्रक्रियेमध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जी विषय सूचना दिली होती म्हणजे की प्रभाकचा म्हणजे चौदा ड याच्यामधली जी जागा होती ती चौदा क हो ही जागा आहे ती ओबीसीसाठी होईल असं सूचना दिली आणि चौदा डची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी आणि उर्वरित आम्हाला जे सोळा प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले ते सोळा प्रभागामधून आपल्याला पाच जागा स्पेशली ओबीसीच्या नागरिकांना मागास प्रवर्त्याला पण असं म्हणतो त्याच्या एकूण आपल्याला ज्या जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या पाच जागा होत्या त्या सोडतले सोळा प्रभागामधून करायच्या अपेक्षित होत्या आणि ही आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे आणि राबवून त्यानंतर मग प्रत्येक जनरल महिला सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचे सुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः शाळा आम्ही आयोगाला पाठवलं त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिलं आहे त्यानुसार साधारणतः सात ते आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घ्यायला ही पूर्ण प्रक्रिया राजधानांना हे जे सूचना आलेल्या आहेत जरी काही लोकांना आक्षेप आहे तर या प्रक्रियेबाबत जे काही रिवाय सूचना आले त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः सात दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोजित सादर करू आणि जे काही आक्षेप असतील ते तपासून आयोजेवर निर्णय घेईल आणि फायनल ते अंतिम होऊन प्रभाग राशन आपल्या गॅजरेटमध्ये येऊ थँक्यू थँक्यू